मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज मी बोलतोय ती तारीख सतरा फेब्रुवारी आहे, सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आणि ज्या बातम्या बघितल्या त्यामध्ये फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन हे मुंबईत येणार आहेत आणि मुंबईतच त्यांच्याबरोबर काही आर्थिक आणि व्यवहारी स्वरूपाच्या वाटाघाटी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत अशी ती बातमी होती. मग इतरही काही कार्यक्रम असतील. मग नंतर हे दोन देशांचे राष्ट्रप्रमुख मोदी आणि मॅक्रॉन हे पुढे दिल्लीला जाणार आहेत. दिल्लीमध्ये एक फार मोठं ए I, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता विषयाच्या तंत्रज्ञानावर एक प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि तिकडे हे दोघे जाणार आहेत आणि पुढच्या काय होतील त्या वाटाघाटी होतील, दोन दिवस काय एक दिवस माहित नाही, मला तो प्रोग्राम माहिती नाही. पण मला त्यातली सापडलेली सगळ्यात मोठी बातमी काय असेल तर फ्रान्स सारख्या एका युरोपियन प्रगत देशाचा, विकसित देशाचा राष्ट्रप्रमुख हा मुंबईत आलेला आहे. आणि मॅक्रॉन यांचं वैशिष्ट्य असं की ते फ्रान्सचे राष्ट्रप्रमुख आहेत आणि फ्रान्स हा विद्यमान राष्ट्रसंघ जो आहे त्यामधल्या पाच प्रमुख देशांपैकी एक आहे. दुसऱ्या महायुद्धाची समाप्ती झाल्यानंतर यापुढे जगामध्ये शांतता नांदली पाहिजे आणि कुठलंही युद्ध होऊ नये, मनुष्य हानी, जीवित हानी आणि मालमत्तेची हानी होऊ नये, त्यासाठी युद्ध होऊ नये म्हणून कुठच्याही दोन राष्ट्रांमधले, दोन देशांमधली भांडणं मिटवण्यासाठी एक मध्यवर्ती असा जागतिक मंच असला पाहिजे म्हणून संयुक्त राष्ट्र संघाची स्थापना करण्यात आली. आणि त्यावेळेला जगातले सगळ्यात मोठे आणि शक्तिमान असलेले देश ज्यांनी दुसरं महायुद्ध जिंकलेलं होतं, संयुक्तपणे जिंकलेलं होतं, अशा पाच देशांनी मिळून यासाठी पुढाकार घेतला. त्यामध्ये Soviet Union, America, Britain, France यांचा समावेश होता. त्याखेरीज चीनचाही समावेश होता, कारण चीन हा जगातला तात्कालीन सर्वाधिक लोकसंख्येचा एक देश होता. पण त्यावेळचा चीन हा आजच्यासारखा कम्युनिस्ट चीन नव्हता. पण असो, तो विषय बाजूला ठेवा. चार प्रमुख देश होते, रशिया, अमेरिका, फ्रान्स आणि ब्रिटन. या महासत्ता असल्यामुळे आणि साम्राज्यशाही राष्ट्र देश असल्यामुळे त्यांना शक्तिमान मानलं जात होतं. आज सत्तर वर्षानंतर ती परिस्थिती राहिलेली नाही.
ब्रिटन किंवा फ्रान्स हे कधी काळी साम्राज्यवादी असलेले देश, दुसरं महायुद्ध संपताना जे साम्राज्यवादी देश होते त्यांच्या गुलामीमध्ये डझनावारी छोटे मोठे देश, अविकसित देश पडलेले होते. आफ्रिका, आशिया, लॅटिन अमेरिका अशा विविध देशांमधले, विविध खंडांमधले लहान मोठे देश हे स्वातंत्र्याची लढाई लढत होते, वसाहतवादाला विरोध करत ब्रिटिश किंवा फ्रेंच किंवा इतर युरोपियन देशांच्या गुलामीतून बाहेर पडायला संघर्ष करत होते. ती वाट दुसऱ्या महायुद्धाने मोकळी केली आणि त्यातून पुढल्या काळात जगाला युद्धाच्या खाईत ओढून जाणारा संघर्ष पेटू नये म्हणून जो एक मंच निर्माण करण्यात आला त्याचं नाव होतं संयुक्त राष्ट्रसंघ आणि त्यामध्ये म्होरके म्हणून या बड्या देशांचा समावेश करण्यात आला. त्यापैकी ब्रिटन आणि फ्रान्स यांच्याकडून हळूहळू करत डझनावारी देश गुलामीतून मुक्त झाले, स्वतंत्र झाले. स्वतंत्र राष्ट्र म्हणून त्यांची संयुक्त राष्ट्रसंघामध्ये नोंद करण्यात आली, सदस्यत्व देण्यात आलं. भारत सुद्धा त्यापैकीच एक आहे. राष्ट्रसंघ स्थापन झाला तेव्हा भारत हा ब्रिटिश साम्राज्याचा एक वसाहत म्हणून घटक होता, गुलाम देश होता. पण अठ्ठेचाळीस नंतर भारत हा स्वतंत्र देश झाला. त्यावेळेला आशिया युरोपच्या बऱ्याच भागामध्ये आपलं निर्विवाद बहुमत प्रस्थापित केलेला सोव्हिएत रशिया हा एक महासत्ता होता. कारण रशियाच्या पलीकडे आसपास युरोप, एशियामधली अनेक छोटी छोटी राष्ट्र ही सोव्हिएत संघाचे एक उपग्रह असल्यासारखे, मांडलिक असल्यासारखे जगत होते, वागत होते. आणि जे काय रशियाचं धोरण असेल त्याच्या मागे फरफटत जाणं एवढीच त्यांची भूमिका होती. पण एकोणीसशे नव्वद नंतर सोव्हिएत युनियन बारगळलं आणि फक्त अमेरिका हाच एकमेव महाशक्ती देश उरला. राष्ट्रसंघ स्थापन झाल्यापासून आणि महायुद्ध संपल्यापासून दोन हजार साल उजाडेपर्यंत जगामध्ये एक शीतयुद्ध चालत होत, ज्यामध्ये अमेरिका आणि सोव्हिएत युनियन या ज्या दोन महासत्ता होत्या त्यांच्यातला संघर्षाला शीतयुद्ध म्हटलं जायचं. म्हणजे एका बाजूला राष्ट्रसंघ केला होता की युद्ध होता कामा नये म्हणून, पण या दोन देशांमध्ये म्हणजे राष्ट्रसंघ आपला सोव्हिएत युनियन आणि अमेरिका या ज्या दोन महाशक्ती होत्या त्यांच्यामध्ये प्रचंड अशी आर्म रेस, शस्त्रास्त्र स्पर्धा चालू होती.
अणुयुद्ध, अणुबॉम्ब, अण्वस्त्र याची जी स्पर्धा चालू होती त्यामध्ये लहान मोठ्या देशांना एकमेकाच्या विरुद्ध लढवणं आणि त्यांच्या लढाईमध्ये त्यांची माणसं मरताना, त्यांचे सैनिक मरताना आपल्या अस्त्र आणि शस्त्रांच्या परीक्षा उरकून घेणं, परीक्षण उरकून घेणं हा खेळ चालू होता. पण हळूहळू करत सोव्हिएत युनियन विस्कटलं, बारगळलं. त्यातले अनेक देश एकामेकापासून, सोव्हिएत युनियन पासून बाहेर पडले. रशिया हा आजही एक ताकदवान देश असला तरी तो महासत्ता राहिलेला नाही. पण त्यावेळेला जी व्हेटो पॉवर राष्ट्रसंघ निर्माण करताना मिळाली ती त्यांना मिळाली. आणि मध्यंतरीच्या काळात एकोणीसशे सत्तर ऐंशी नंतर हळूहळू करत चीन आणि अमेरिका हे देश जवळ आले. तेव्हा अमेरिकेने चीनला एक जगाचा कारखाना बनवण्यासाठी जे धोरण राबवलं आणि अमेरिकेला लागणारं प्रचंड ग्राहकोपयोगी उत्पादन होतं त्यासाठीचे कारखाने आणि आवश्यक ते भांडवल चीनला पुरवत पुरवत चीनला ज्या प्रकारचं आर्थिक समृद्ध करण्यात आलं त्यातून चीन हा एक प्रकारे जगातली महाशक्ती बनून गेला आणि आता तर त्यांना व्हेटो पॉवर सुद्धा देण्यात आली. आणि आता जे पाच व्हेटो पॉवर मानले जातात त्यामध्ये खरं तर अमेरिका आणि चीन हे आर्थिकदृष्ट्या आणि शस्त्रास्त्रदृष्ट्या संपन्न देश आहेत, पण तितकाच रशिया सुद्धा तुल्यबळ आहे. पण उरलेले दोन देश ब्रिटन आणि फ्रान्स हे मात्र तेवढे शक्तिशाली उरलेले नाहीत. व्हेटो पॉवर त्यांच्याकडे आहे, युनो मधली व्हेटो पॉवर त्यांच्याकडे आहे. आणि या तुलनेमध्ये गेल्या सत्तर वर्षामध्ये हळूहळू प्रगत होणारा भारत हा संपूर्णपणे विकसित आणि श्रीमंत देश नसला तरी लोकसंख्येने जगातला जवळजवळ चीनशी तुल्यबळ असा मोठ्या लोकसंख्येचा देश आणि तंत्रज्ञान आणि औद्योगिक आणि उत्पादन क्षेत्रामध्ये, ग्राहक क्षेत्रामध्ये मोठी मजल मारलेला भारत देश हा आता जगातली एक महाशक्ती मानला जातोय, भले त्याच्याकडे व्हेटो पॉवर नसेल. तर अशा या समृद्ध भारताला व्हेटो पॉवर दिली पाहिजे. राष्ट्रसंघामध्ये भारताची ताकद मान्य केली गेली पाहिजे, त्याला मान्यता मिळाली पाहिजे आणि भारताला व्हेटो पॉवर दिली पाहिजे. हे हळूहळू करत अनेक देशांनी मान्य केलं. त्यामध्ये आता ब्रिटन, फ्रान्स यांचाही समावेश होतो, रशिया सुद्धा आहे. पण चीन किंवा अमेरिकेसारखे अडथळे सोडले तर भारत ही आता जगातली एक महाशक्ती होऊन गेली आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये देशाच्या पंतप्रधानपदी आरूढ झाल्यापासून अकरा बारा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या वेगाने देशाला आर्थिक आणि औद्योगिक आणि तांत्रिक क्षेत्रामध्ये मोठी गरुड भरारी घ्यायला लावली आहे. आणि त्याच वेळेला मानवी मदत, मानवता, सामाजिक संबंध, सांस्कृतिक संबंध यातून जगाला जवळ घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे एक प्रकारे जगाची मान्यता अधिकृत नसली तरी भारत ही महाशक्ती होऊन गेलेला आहे. एक काळ होता जेव्हा जगात कुठल्याही छोट्या मोठ्या देशामध्ये नैसर्गिक किंवा कसली भयंकर आपत्ती आली तर सगळ्यात पहिल्यांदा मदतीचा हात पुढे करणारा देश अमेरिका किंवा रशिया असायचा. आज परिस्थिती बदललेली आहे. कुठल्याही लहान मोठ्या देशामध्ये कुठलीही आपत्ती आली तर सगळ्यात पहिल्यांदा मदतीचा हात पुढे करणारा देश ही भारताची ओळख झालेली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये अकारण आपल्याशी शत्रुत्व घेणारा तुर्कस्तान सारखा देश, तिथे भूकंपाने भयंकर काही घडलं तर सगळ्यात पहिली मदत पोहोचली होती ती भारताकडून पोहोचली होती. मग ती औषधांची असेल, अन्नधान्याची असेल, डॉक्टरांची असेल, डॉक्टरी पथकांची असेल वगैरे वगैरे. आणि त्यामुळे हळूहळू करत राष्ट्रसंघाने भारताला महाशक्ती किंवा व्हेटो पॉवर मानलेलं नसलं तरी अर्ध्यापेक्षा अधिक जगाने भारताला व्हेटो पॉवर किंवा जगातली एक महाशक्ती म्हणून स्वीकारलेला आहे. आणि अशा वेळेला मोदींचा जो स्वभाव आहे, भारताच्या पंतप्रधानांचा जो स्वभाव आहे, तो जर आपण लक्षात घेतला तर तो कोणाकडे कटोरा घेऊन भीक मागणारा नाही. मोदींच्या पूर्व काळामध्ये करोनासारखं कसलंही रोगराईचं भयंकर संकट आलं, कसली तरी साथीचे रोग पसरले तर जगातल्या विकसित देशांनी आपल्याला औषधोपचार, लस द्यावी, औषधं द्यावी यासाठी आपण वाडगा घेऊन भीक मागत झोळी पसरून फिरत होतो. पण करोना काळामध्ये भारताने जगाला दाखवून दिलं की आज भारत आत्मनिर्भर म्हणजे किती स्वयंभू झालाय की करोना सारख्या असाध्य आजारावर दोन प्रकारच्या लस भारताने शोधून काढल्या, स्वबळावर शोधून काढल्या. त्यासाठी जगाकडे हात पसरले नाहीत, श्रीमंत महाशक्तींकडे गयावया केल्या नाहीत, उलट स्वतःच्या संशोधनातून करोनावर परिणामकारक ठरेल अशी लस शोधून काढली आणि ती फक्त आपल्या नागरिकांपुरती न ठेवता साठ सत्तर लहान मोठ्या गरीब देशांना मोफत देऊन टाकली. इतकंच नाही, ती लस शोधून काढल्यानंतर त्यावर आपला पेटंट आणि अधिकार गाजवून त्यातून नफा काढण्यापेक्षा तो फॉर्म्युलाच्या फॉर्म्युला लहान मोठ्या विकसित किंवा सॉरी विकसनशील आणि गरीब देशांना, अविकसित देशांना देऊन टाकला. यातून ज्या सदिच्छा आणि शुभेच्छा भारतासाठी लहान मोठ्या शेकडो देशांमध्ये नरेंद्र मोदींनी निर्माण केल्या, त्यामुळे हळूहळू करत आज जगात लहान मोठे देश कुठल्याही समस्येवर उपाय शोधायचा असेल तर अपेक्षेने पहिल्यांदा भारताकडे बघायला लागलेले. आणि म्हणून आपल्याला जर जग मानत असेल तर युनो का मानणार नाही हा दावा भारताने केलेला नाही. आपल्याला मान्यता द्या, आपल्याला व्हेटो पॉवर द्या म्हणून मोदींनी किंवा भारताने कोणासमोरही गयावया केलेल्या नाहीत, अगतिकता दाखवलेली नाही. त्याऐवजी ज्या युनोला भारताची ताकद समजत नसेल, उमजत नसेल आणि मान्यता द्यायची नसेल ती युनो पण आपल्याला नको, अशा दुसऱ्या टोकाला भारत सरकायला लागलेला आहे. पश्चिमी गोलार्धातले सॉरी उत्तर गोलार्धातली जी दादागिरी गेल्या शतकामध्ये चालू होती आणि जी अजूनही थोड्याफार प्रमाणात चालू आहे, तिला आव्हान देणारं ग्लोबल साऊथ म्हणजे दक्षिण गोलार्धातल्या लहान मोठ्या शेकडो देशांची ताकद मोदी आणि भारताने एकत्रित केलेली आहे आणि एक प्रकारे युनोला आव्हान दिलेलं आहे, राष्ट्रसंघाला आव्हान दिलेलं आहे. तुमच्या राष्ट्रसंघाच्या टेबलवर, गोलमेज टेबलवर जर भारताला सन्मानपूर्वक खुर्ची देणार नसाल तर भारत आपलं स्वतंत्र जागतिक टेबल निर्माण करेल, गोलमेज निर्माण करेल आणि राष्ट्रसंघालाही आव्हान देऊ शकेल, असली पर्यायी व्यवस्था बनवू शकेल. ही परिस्थिती मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये हळूहळू करत निर्माण केलेली आहे. आणि ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेतली तर मग आज अचानक फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मुंबईत येऊन नरेंद्र मोदींना, भारताच्या पंतप्रधानांना आर्थिक औद्योगिक वाटाघाटी करण्यासाठी का भेटतात त्याचं कोडं उलगडायला लागतं. मित्रांनो, दोन महिन्यापूर्वी मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, महाराष्ट्रावर आणि मुंबईवर गुजरातचं आक्रमण, दिल्लीकरांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे हा कल्लोळ करत महापालिकेच्या, मुंबई महापालिकेच्या निवडणुका लढवल्या गेल्या होत्या. पण आज मॅक्रॉन सारखा माणूस, फ्रान्सचा राष्ट्राध्यक्ष, मुंबईमध्ये पंतप्रधानांबरोबर भारताच्या वाटाघाटी करायला येतो, याचा संदर्भ जोडून बघा. दीड दोन महिन्यापूर्वी याच मुंबईमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आलेले होते.
त्यावेळेला त्यांनी मुंबई नजीकच्या जुळ्या मुंबईमध्ये, नव्या मुंबईमध्ये जो भव्य विमानतळ नव्याने उभारला गेलेला आहे त्या नव्या विमानतळाचं उद्घाटन केलं होतं. आणि त्याच दिवशी त्याच वेळी मुंबईमध्ये दुसरी व्हेटो पॉवर असलेल्या युके म्हणजे ब्रिटनचे पंतप्रधान संसदीय शिष्टमंडळ घेऊन आलेले होते. त्या ब्रिटिश शिष्टमंडळाशी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आर्थिक आणि औद्योगिक वाटाघाटी मुंबईतच झालेल्या होत्या. तेव्हा जगातल्या पाच पैकी दोन व्हेटो पॉवर देशांचे पंतप्रधान ते भारताच्या पंतप्रधानाला मुंबईत येऊन भेटतात आणि मुंबईतच आर्थिक वाटाघाटी वगैरे होतात, याचा गंभीर अर्थ समजून घेण्यासारखा आहे. अमेरिका ही जगातली महाशक्ती आहे, पण अमेरिकेची वॉशिंग्टन डी सी ही जी राजकीय राजधानी आहे ती राजकीय राजधानी ही जागतिक स्वरूपाची राजकारणाची राजधानी नाहीये. अमेरिकेमध्ये राष्ट्रसंघाचं कार्यालय हे अमेरिकेची आर्थिक राजधानी न्यूयॉर्कमध्ये आहे. जसं दिल्ली ही राजकीय राजधानी आणि मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे, तसंच वॉशिंग्टन डी सी ही अमेरिकेची राजकीय राजधानी आहे, पण न्यूयॉर्क ही अमेरिकेची आर्थिक राजधानी आहे. आणि त्यामुळे अमेरिकेमध्ये आर्थिक उलाढाली ज्या होतात त्याचं केंद्रस्थान न्यूयॉर्क आहे. तसं महाभारतामध्ये मुंबई ही आर्थिक उलाढालीचं केंद्रस्थान आहे आणि आर्थिक केंद्रस्थान असतं तिथे जागतिक आर्थिक उलाढाली होतात आणि ती जगाची आर्थिक राजधानी होऊ शकते. आणि त्याची चिन्ह, त्याची लक्षणं ब्रिटन आणि फ्रान्सच्या राष्ट्रप्रमुखांनी भारतात वाटाघाटी कुठे करायच्या तर मुंबईत करायच्या, यातून आपल्याला ती लक्षणं दिसायला लागलेली आहेत. मुंबई महाराष्ट्रापासून तोडायचं काय योजना होती, कारस्थान आहे का मला माहित नाही, पण ज्या प्रकारचा मुंबईचा पायाभूत सुविधा इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास पसारा करण्यात आलेला आहे, पालघर पासून रायगड पर्यंतचा मुंबई भोवतालचा परिसर अक्षरशः न्यूयॉर्क सारखा विकसित होतो आहे, पायाभूत सुविधा उभ्या राहत आहेत. त्यातून एक नवं न्यूयॉर्क हे भारताच्या समुद्र किनाऱ्यालगत उभं राहतंय. थोडक्यात उद्या राष्ट्रसंघ मोडीत निघाला आणि राष्ट्रसंघाला युनोला पर्याय म्हणून वेगळी संघटना जागतिक पातळीवर उभी राहिली तर तिचं केंद्रस्थान, त्याची राजधानी, त्याचं गुरुत्व मध्य हा मुंबई असेल याची सुरुवात या घडामोडींमधून दिसते. थोडक्यात महाराष्ट्रापासून मुंबई तोडायचं कारस्थान नक्कीच नाहीये, पण मुंबईला अवघ्या जगाशी जोडायच्या हालचाली सुरू असाव्यात अशी शंका यावी मनात, अशी कल्पना मनात यावी, याची लक्षणं अशा भेटीगाठीमधून आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमधून दिसतात. ज्यांचं राजकारण, ज्यांची समजूत एखादं विधानसभा क्षेत्र, एखादा वॉर्डातली निवडणूक याच्या पलीकडे जात नाही, त्यांना हे विश्व बघता येणार नाही, दिसणार नाही आणि दिसलं तरी समजणार सुद्धा नाही. हे सांगण्यासाठी, समजावण्यासाठी हा व्हिडिओ केला. तो आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.